उन्हाळा सुरू झाला की चेहऱ्याची स्थिती बघायलाही भीती वाटते. घाम, टॅनिंग आणि कोरडी त्वचा यामुळे तुम्ही हैराण झालात का? मग या काही सोप्या टिप्स फॉलो करा. एक, सूर्यप्रकाशापासून त्वचेची काळजी घ्या. बाहेर पडताना नेहमी SPF 30 किंवा त्यापेक्षा जास्त SPF असलेला सनस्क्रीन लावा. टोपी, गॉगल, स्कार्फ वापरा. त्वचेची नियमित स्वच्छता करा. घाम आणि धूळ त्वचेवर जास्त वेळ राहू देऊ नका. त्यासाठी दिवसातून दोनदा हलक्या क्लिन्झरने चेहरा स्वच्छ धुवा. भरपूर पाणी प्या. दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी प्या. यामुळे त्वचेला आतून ओलावा मिळतो. हलका आणि नैसर्गिक मेकअप करा. उन्हाळ्यात जड मेकअप टाळा. हलके आणि वॉटरप्रूफ प्रोडक्ट्स वापरा. डाएटकडे चांगलं लक्ष द्या. फळ, भाज्या, सूप, नारळ पाणी यांचा आहारात चांगला समावेश करा. तेलकट, जास्त मसालेदार पदार्थांचं सेवन टाळा. त्वचेला मॉइश्चराईज करा. उन्हाळ्यातही हलकं वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर वापरणं आवश्यक असतं. घरगुती उपाय करा. कोरफड अर्थात ॲलोवेरा जेल लावल्याने थंडावा मिळतो आणि त्वचेची जळजळ देखील कमी होते. गुलाब पाणी तुम्ही फेस मिस्ट म्हणून वापरू शकता. अशा हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकंला फॉलो करा.